जो व्यक्ती Ayushyala थकलेला असतो ना मित्रांनो, त्याला फक्त आणि फक्त देव दिसत असतो. मग अशा वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी देवादिकांच्या गादींना जाणं किंवा वेगवेगळ्या व्यक्तींकडून ऋषी, मुनी, ब्राह्मण, ॲस्ट्रॉलॉजिस्ट इत्यादी व्यक्तींकडून तो मार्ग घेत असतो. मग असं बऱ्याच ठिकाणी होतं की ते मार्ग जे आहे ते लागू होत नाही. मंत्र दिलाय, मंत्राचा उच्चार करतोय, अंगारा लावतोय, सगळ्या काही गोष्टी केल्या, परंतु फरक काय पडना. मग याच्यावरती उपाय काय, चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळा माता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं अतिशय गुरुमार्गाबद्दल महत्वाचा विषय अवश्य आहे. आपण अहिल्यानगरच्या या काळमाता तुळजाभवानी देवस्थानामध्ये कुलस्वामिनीचा मंत्र जप करण्यासाठी प्रत्येकाला देत असतो. जे भाविक प्रश्न उत्तराला येत असतात त्यांच्यासाठी ही माळ मी माझ्यातर्फे देत असतो. ही माळ कसली, तर रक्तचंदनाची. याच्यावरती माता भगवतीचा मंत्र दिला जातो व तो जप करायचा असतो. जेव्हा आपण गुरुच्या वाचेतून मंत्र घेत नाही, जेव्हा आपण गुरु करत नाही, त्यावर कुठलाही लिंबू, अंगारा, भुपारा, हवन, यज्ञ, अनुष्ठान, व्रत, वैकल्प्य, पोथी पारायण याचं फळ मित्रांनो लागत नाही. दत्तात्रेयांना गुरु करावं लागलं, नाथांचे गुरु होते व त्याच सोबत सर्व विद्यांचे अधिपती जे आहेत त्यांना देखील गुरुस्थानी मानलं तरी गुरु हा मानव रूपातला देहातला असावा. अहिल्यानगरमध्ये तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीला ही माळ जी आहे ती निशुल्क दिली जाते. ज्यांना कोणाला इच्छा असते की माता भगवतीचा मंत्र घ्यायचा त्यांनाच ही माळ दिली जाते. मग त्यानंतर माता जगदंबेचा अंगारा जरी लावला तरी ओम.